Latur मध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण करणं सूरज चव्हाण यांच्या अंगलट. सर्व पदांचा राजीनामा देण्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सूचना. सूरज चव्हाण यांच्यानंतर आता कोकाटेंच्या राजीनाम्याच्या मागणीनेही जोर धरला. कोकाटेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, रमी प्रकरणानंतर विरोधकांची मागणी. Latur मध्ये घडलेली घटना अत्यंत गंभीर, दुर्दैवी आणि निषेधार्ह. सूरज चव्हाणांवरती अजित पवार भडकले. कोणत्याही प्रकारच्या हिंसेचा, असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला ठामपणे विरोध, दादांकडून भूमिका स्पष्ट. Latur मधील मारहाण प्रकरणी राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांसह अकरा जणांविरोधात गुन्हा दाखल. Latur च्या विवेकानंद चौक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल, तर मारहाणीवरून सूरज चव्हाणांकडून दिलगिरी व्यक्त. सूरज चव्हाण यांच्या विरोधात रान पेटलं. संभाजीनगर, Dharashiv, Nashik मध्ये आक्रमक आंदोलनं. राष्ट्रवादीच्या नेत्यांचे पोस्टर फाडले, फोटोला जोडेही मारले. Latur, Jalna आणि Nanded मध्ये छावा संघटना आक्रमक. जालन्यामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीचं कार्यालय पेटवण्याचा प्रयत्न. Nanded मध्ये टायर जाळून रास्ता रोको, तर Latur मध्ये राष्ट्रवादीचे बॅनर फाडले. अजित पवार असे गुंड पाळत असतील तर राष्ट्रवादी रसातळाला जाणार, दादांना परिणाम भोगावे लागणार, छावा संघटनेचा इशारा. तर मारहाण झालेल्या घाटगेंची मनोज जरांगेंसह बच्चू कडूंकडून विचारपूस. दोन हजार सहा सालच्या मुंबईतील लोकल साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील अकरा दोषींची निर्दोष मुक्तता. हायकोर्टाच्या निर्णयानं पोलिसांना मोठा झटका. दोनशे नऊ लोकांचा झाला होता मृत्यू. मुंबई लोकल साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाच्या हायकोर्टाच्या निकालाविरोधात राज्य सरकार सुप्रीम कोर्टात जाणार. बारा आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला आव्हान देणार. आधीची शिक्षा कायम ठेवण्याची करणार मागणी. हनी ट्रॅपमध्ये शिवसेनेच्या चार खासदार, सोळा आमदारांना भाजपनं अडकवलं आणि फोडलं, संजय राऊतांचा आरोप. तर हनी ट्रॅपची पाळंमुळं ठाण्यापर्यंत, सरकारमधील चार मंत्री ही ट्रॅपमध्ये, राऊतांचा दावा. Nashik मधील हनी ट्रॅप आणि बलात्कार प्रकरणी Jalgaon च्या प्रफुल्ल लोढाला अटक, मुंबई पोलिसांची कारवाई. तर संजय राऊतांकडून प्रफुल्ल लोढा आणि गिरीश महाजनांचा फोटो शेअर करत गंभीर आरोप. छावा संघटनेच्या विजयकुमार घाटगेंना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज Latur बंद. छावाच्या बंदला मराठा क्रांती मोर्चाचाही पाठिंबा, राज्यभर पडसाद.
सभागृहात रमी खेळणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घ्या, सत्ताधारी भाजपचे आमदार आशिष देशमुखांची मागणी, कोकाटेंची कोंडी. माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट, संजय राठोड यांची विकेट पडणार. चार मंत्री नक्की घरी जाणार. आश अमित शहा लवकरच निर्णय घेणार, संजय राऊतांचा दावा. मुंबईच्या घाटकोपरमध्ये पुन्हा मराठी विरुद्ध हिंदी वाद. मराठी नाही हिंदीमध्ये बोलायचं, परप्रांतीय महिलेचा ग्राहकांना दम, महिलेच्या अरेरावीचा व्हिडिओ व्हायरल. मुंबई लोकलमधील महिलांमध्ये मराठी विरुद्ध हिंदी वाद पेटला. मुंबईत राहायचं असेल तर मराठी बोला, लोकलमध्ये महिलांचा संताप, वादाचा व्हिडिओ व्हायरल. एकनाथ शिंदे आणि गणेश नायकांमधील संघर्ष शिगेला. कल्याण ग्रामीणमधील चौदा गावांच्या नवी मुंबई महापालिकेतील समावेशासाठीचा निधी शिंदेंनी दिलाच नाही, नायकांचा आरोप. सासरच्या जाचाला कंटाळून चांदवडमध्ये विवाहितेची आत्महत्या, संतप्त नातेवाईकांनी सासरच्या घरासमोर केलं अंत्यसंस्कार. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संसदेमध्ये विरोधकांचा गोंधळ. ऑपरेशन सिंदूरवर चर्चेची मागणी, काँग्रेसकडून स्थगन प्रस्ताव, पंतप्रधान मोदींच्या निवेदनाची मागणी. ऑपरेशन सिंदूर यशस्वी, जगानं भारतीय सैन्याच्या सामर्थ्याची दखल घेतली आहे, कुणीतरी विरोधकांनाही हे समजवा, पंतप्रधान मोदींचा टोला. Beed च्या आष्टीमध्ये दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या रागातून तरुणाला बेदम मारहाण, अंगावर चटके दिल्याची ही घटना, तिघांविरोधात अंभोरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. श्रावण महिना अवघ्या चार दिवसांवर असताना भाज्यांचे दर कडाडले. भेंडी, गवार, वांगी, दुधी भोपळ्यासह बहुतांश भाज्यांचे दर शंभरी पार, गृहिणींचं बजेट कोलमडलं. मुंबईतील काही भागांमध्ये मुसळधार, अंधेरी सबवेमध्ये साचलं पाणी, वाहतूक काही काळ बंद. घाटकोपर साकीनाका भागातही सकल भागात पाणी. मुंबईलगतच्या वसई विरार आणि मीरा भाईंदरमध्ये तुफान पाऊस, अनेक सकल भागांमध्ये साचलं पाणी, कामावर जाणाऱ्या नागरिकांची सकाळी तारांबळ. जुलैचा तिसरा आठवडा संपला तरी मराठवाड्यामध्ये दमदार पावसाची प्रतीक्षा. सरासरीच्या तुलनेमध्ये यंदा बत्तीस टक्के कमी पाऊस, जायकवाडी सोडता इतर सर्व धरणांमध्ये ठणठणाट. दक्षिण कोरियामध्ये पावसाचा हाहाकार, गॅपयोंग आणि ग्वागझू शहरामध्ये महापूर, आतापर्यंत चौदा जणांचा मृत्यू, बारा बेपत्ता.
अमेरिकेच्या मेरीलँड राज्यामध्ये पावसाचं थैमान. मॉन्टगोमेरी काउंटीमध्ये अनेक घरं पाण्याखाली, बचाव कार्य सुरू. पाण्यात अडकलेल्या शेकडो नागरिकांची सुटका.